प्रकल्पग्रस्तांचे नेते स्वर्गीय दि.बा.पाटील यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्ताने नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे आणि दशरथ भगत यांच्या अध्यक्षतेखाली वाशी येथील सिडको ऑडिटोरियम येथे आयोजित करण्यात आलेल्या इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री भेट देण्यात आली. या सामाजिक कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार तथा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजीव नाईक उपस्थित होते. केंद्र सरकार देशातील पाच विमानतळाच्या नामकरणाबाबत लवकरच निर्णय घेणार आहे. त्यात राज्य सरकारने एकमताने मंजूर करून केंद्र सरकारकडे पाठवलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा.पाटील यांचे नाव देण्याचा प्रस्ताव देखील आहे. त्यामुळे विमानतळाचे दि.बा.पाटील असे नामकरण होईल याबाबत मनात कोणतीही शंका नाही, असे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी सांगितले. तसेच यावेळी नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, माजी नगरसेविका फशीबाई कडसण भगत, वैजंती दशरथ भगत, युवा नेतृत्व निशांत भगत, समाजसेवक संदीप भगत, संजय यादव, देवेंद्र खाडे, विठ्ठलराव यादव, शैलेश घाग, सचिन शिंदे, मनोज महाराणा, बृहन्मुंबई व मुंबई तसेच उरण विभागातील मच्छीमार बांधवांचे नेतृत्व करणारे भुवनेश्वर धनु, विजय वरळीकर, चंद्रकांत कोळी, राकेश कोळी, प्रमोद कोळी, जयेश आकरे, अजिंक्य पाटील, संदेश भोटेकर व तसेच ज्येष्ठ नागरिक व स्थानिक नागरिक देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचा स्मृतिदिन आहे. माझे ज्येष्ठ सहकारी दशरथ भाऊ भगत आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठा उत्साहात कार्यक्रम होतोय. या तिन्ही प्रभागांमध्ये आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्यांना छत्री वाटप करून सन्मान होतोय. तसंच जे विद्यार्थी आहेत एस एस सी आणि एच एस सी त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांना मार्गदर्शन करण्याचं सुद्धा या ठिकाणी शिबिर झालेलं आहे. मी नक्कीच आज माननीय प्रधानमंत्री साहेबांचा धन्यवाद करतो की त्यांनी नवी मुंबईच्या विमानतळाची पायाभरणी केली आणि लवकर पुढच्या दोन महिन्यामध्ये देशाला समर्पण या ठिकाणी होणार आहे, अर्पण होणार आहे आणि त्याचं नाम लोकनेते दि.बा.पाटील असावं. हा जो संघर्ष इथल्या सर्वच जनतेने केला, याच्यामध्ये काय फक्त प्रकल्पग्रस्त ना अमुकच समाज तमुक समाज नाही, संपूर्ण नवी मुंबईकरांनी या ठिकाणी त्याचं योगदान दिलं आणि याचा आम्हाला अभिमान आहे की त्यांचं नाव लवकरच या ठिकाणी देण्यात येईल. आज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून विद्यार्थी तरुणांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्यासाठी खूप मोठी दालनं लवकरच खुली होत आहेत. साधारण तेरा ते चौदा हजार लोकांना डायरेक्ट नोकरी या विमानतळाच्या माध्यमातून होतोय. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट झोन होतोय. या ठिकाणच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या विविध युनिव्हर्सिटीज येत आहेत, आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत, नेव्ही सिटी या ठिकाणी येते, या सर्व सुविधा सुख सुविधा देताना लोकांची तरुणांची स्किल, नॉन स्किल लोकांची आवश्यकता लागणार आहे. तीस हजारापासून तर तीन लाख रुपयापर्यंतच्या पगाराच्या नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. माझं सर्वांना सांगणं आहे की चांगलं शिक्षण घ्या, चांगलं प्रशिक्षण घ्या आणि मग रोजगाराची निर्मिती होईल. आणि म्हणून दशरथ भाऊ, मी असेल, माननीय नाईक साहेब असतील, आम्ही सर्वांचा प्रयत्न आहे की स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांना तर नोकरी मिळालीच पाहिजे, परंतु इथला जो स्थानिक नागरिक आहे, मग तो कुठल्या धर्माचा आहे, जातीचा आहे, वर्णाचा आहे, याच्याशी आम्हाला घेणदेण नाही आहे. तो नवी मुंबईकर आहे, त्याला सुद्धा याच्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा सर्व गोष्टींची उपलब्धता असताना आपल्या तरुणांनी याच्यामध्ये चांगला भाग घ्यावा, सहभाग घ्यावा. आणि या निमित्तानं हे नवी मुंबई शहर माननीय प्रधानमंत्री साहेब जे पाच ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचं विकसित भारताचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी नवी मुंबईचं मोठं योगदान असणार आहे. नवी मुंबईचं नाव आहे, परंतु त्याच्या शहरवासियांचं योगदान असणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊया, देशाला मोठं करूया. आजच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा. आपल्याला आपण बघत असाल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान झपाट्याने पुढे येते. अनेक अशा गोष्टींमध्ये त्या तंत्रज्ञानाचा उपयोग होऊन अचूकतेकडे त्याचा जास्त भर आहे, ॲक्युरेसी, अचूकता. आणि म्हणून ए आयचा उपयोग इथल्या प्रत्येक गोष्टीमध्ये करण्यासाठी वेगवेगळे आम्ही साधारण नऊ कॉलेजेस या ठिकाणी ज्या युनिव्हर्सिटीनी, मुंबई युनिव्हर्सिटी आहेत, त्यांनी त्यांचं सिलेबस नक्की केलेला आहे. आणि पुढच्या चार पाच वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधले एम बी ए केलेले ग्रॅज्युएट इंजिनियर्स या शहरातून तयार होतील आणि या देशाचं काम होतील.
प्रथम देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवंगत दि.बा.पाटील साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दि.बा.पाटील साहेब हे देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि दि.बा.पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला लागलेल्या ती घोषणा बाकी आहे. आणि हे जे नामकरण आहे, दि.बा.पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागणं हा देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा गौरव आहे, त्यांचा सन्मान आहे, त्यांची आयडेंटिटी आहे, त्यांची त्यांची प्रतिष्ठा आहे. राहिला नामकरण उशिरा का होतोय, आमचा विश्वास आहे सरकारवर, पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा ज्याचा उद्घाटन आहे, म्हणजे उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर ती नामकरणाची घोषणा झालेलीच आहे. ती नामकरणाची पाटी आणि घोषणा लवकरच लागेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे. आणि ह्या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली, विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम केलेला आहे, जेणेकरून दि.बा.पाटील साहेबांचे जे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिळाली, लोकांना प्रेरणा मिळावी, लोकांना बळ मिळावं, म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या निमित्ताने आम्ही जागृत करतो.
आता रायगड म्हणा, पालघर म्हणा, डहाणू इथून सर्वांना सपोर्ट केलेला आहे. त्या विमानतळाला नाव मिळायला पाहिजे, कारण त्यांचा एवढा मोठा त्याग आहे. बारा टक्के त्यांनी साडेबारा टक्के लोकांना फायदा करून दिलेला आहे आणि त्यांनी जो योगदान दिलेला आहे त्या योगदानाला न्याय मिळणं हा अत्यंत गरजेचं आहे. आणि ते आता डॉक्टर संजीव नाईक यांनी सुद्धा सांगितलं की संपूर्ण माहिती दिली की दि.बा. पाटलांचं विमानतळाला नाव हे देण्याचं सगळं प्रस्तावित झालेलं आहे आणि त्याबद्दल आमचं आम्ही फार आनंदी आहोत आणि अभिमानाने आम्ही सांगू शकतो की दि.बा. पाटील यांचं नाव मिळालं तर खरोखर खऱ्या अर्था अर्थाने या वाशीकरांना, पनवेलकरांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आणि मी दि.बा. पाटील अमर रहे, अमर रहे म्हणून.
दि.बा. पाटिल साहब हमारी अस्मिता और सांस है. अभी आपने पूछा कि उनका नाम दिया जाएगा, नहीं दिया जाएगा. मैं कॉन्फिडेंटली बोलता हूँ और गर्व से बोलता हूँ, दिया जाएगा, नहीं दिया जाएगा, नहीं, हम लोग लेके ही रहेंगे. अगर दि.बा. पाटिल साहब के लिए हम लोगों ने जो लड़ा किया है, इतने साल से लड़ रहे हैं, ये मुंबई, नवी मुंबई, पालघर, रायगढ़ जिला से लोगों का सपोर्ट मिल रहा है. आज मेरे बाजू में ट्रॉम्बे के है, कुलाबा कपरेट के कप कपरेट के भुवनेश्वर धनु जी है, वहाँ के विजय वर्लीकर जी है, गवान गवान के साहब है, प्रमोद माहुलकर जी, प्रमोद कोहली सर है, वो माहुल कोली कोलीवाड़ा से है. वो जो लड़ा चालू है, हम लोगों को मालूम है कि आने वाले आने वाले दिन में सरकार दि.बा. पाटिल साहब का ही नवी मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट एयरपोर्ट के लिए नाम देगी. हिस्ट्री जो रहती है वो भूलना नहीं चाहिए. दि.बा. पाटिल साहब एक इतिहास है, एक विचार है और वो विचार जिंदा रहना चाहिए. विचार मर गए तो आदमी की हिस्ट्री और आइडेंटिटी निकल जाती है. ये जो नवी मुंबई पूरी गांव बसा हुआ है, वो सिटी जो बसी हुई है, वो एक गांव के ऊपर है और गांव वालों ने जमीन दी तभी ये सिटी ओपन हुई ना. तो दि.बा. पाटिल साहब का नाम है, इतिहास है, वो इतिहास के लिए बार बार हम लोग बोलेंगे दि.बा. पाटिल साहब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. बाद, अ, मेरा नाम जय शाकरे, मैं मुंबई माहिम कोलीवाड़ा से है और मेरे साथ मेरे सहकारी सब सीनियर सीनियर लोग हैं और मैं सागरी जमीन हक्क परिषद जो है उनका अध्यक्ष हूँ.
Pranjal, and I just topped the twelfth H S C board. I got ninety-five point three three percentage. I'm from Father Adams, and I just wanted to tell you about my journey in for the past two years. Uh, I have been supported all by my family, my friends, uh, Prashant and Dashrath Bhagat. I had a lot of support in the entire journey. Uh, and I think the most important thing for doing well is you have to believe in yourself. You need to know what goal you have, where you want to see yourself in the next few years. So all the efforts that you put in go in that direction, and it actually helps you achieve that. And everything that you do Just make sure that it's going somewhere. You don't need to know where you need to go, what college you have decided, what your goal is. Just put it into a purpose. Just believe in yourself and keep. Uh, I plan on pursuing uh, computer science engineering, and I'll preferably prefer V J T I uh, in Maharashtra.
Aajchi Udyog Nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.